नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आज बारा अ, नोव्हेंबर आणि जशी जशी मतदानाची तारीख जवळ येते आहे तसं तसं कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये निवडणुकीची चुरस आपल्याला पाहायला मिळत आहे. काल आठवडे बाजार कनाशी या ठिकाणी देखील उमेदवारांनी मोठं शक्ती प्रदर्शन करून रॅली काढली आहे आणि मतदारांना अ, प्रलोभन करण्यासाठी आपापल्या जे विकास कामं असतील त्यांचं सादरीकरण त्या ठिकाणी करत असतात. आणि आपण आता त्याच अ, परिसरातील अ, जयदर परिसरातील लखानी या गावात आहोत आणि आपण जर माझ्या पाठीमागं बघाल तर आपलं गाव लखानी असं या ठिकाणी आहे आणि त्याच गावातल्या नागरिकांशी संवाद साधून आपण य- या ठिकाणी एकंदरीत मतदारांचा कौल कुणाला हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण जर या ठिकाणी बघितलं तर काही अ, म- नागरिक आहेत. दुकान अ, या ठिकाणी असल्याने सकाळी सकाळ सकाळची वेळ असल्याने या ठिकाणी काही नागरिक आहेत. आजी, काय नाव तुझं?
अ?
तुझं नाव?
आनंदीबाई दळू माले.
कुठले राहणार आहे?
लखाने.
लखानीचे. ज्या शासनाच्या योजना आहेत त्या पोचतात का?
हा, पोच.
उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना.
हा, भेटले.
मग आता मतदान होणार आहे वीस तारखेला, माहिती आहे का?
हा ना, करू नका.
कोण कोण उमेदवार आहे?
हा?
उमेदवार कोण आहे? नितीन पवार आहेत, जे पी गावित आहेत.
नाही. <laughs> हा जो राहतो.
तुमचं काय नाव?
काशीनाथ गायकवाड.
काय करता?
शेती करतो.
शेती करता. काय सांगाल, या भागात अ, सभा मंडप असतील, गावांतर्गत रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था हे लोकप्रतिनिधींमार्फत झालेत का?
सगळे नितीन पवारनी केलेले आहे आम्हाला. हे रस्ता केलेला आहे, तिकडचा रस्ता केलेला आहे, विकास पक्का केला त्यांनी.
सगळं विकास खूप केलेला आहे.
हा.
मग आता दुसऱ्या बाजूला जे पी गावित आहेत, नितीन पवार आहेत, कोण आमदार म्हणून तुम्हाला आवडेल?
आता आता जो आपला इकडचा कुठं आपला कळवणचा आहे, आम्ही घड्याळला देणार.
हां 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 घड्याळालाच देणार. अजून काही नागरिक आहेत. तुमचं काय नाव? तुमचं नाव तुमचं नाव तर सांगा, नाव तर सांगा.
नाही ते त्या सुदाम मंगळगवळी.
तुझा मंगळगवळी.
हा.
अं, काय सांगाल, या ठिकाणी कोण आमदार म्हणून अं, तुम्हाला अपेक्षित आहे? दोघांपैकी, दोघा तिघांपैकी.
आता ते नाही सांगते ना आम्हाला.
सांगता येणार नाही. अजून काही नागरिक आहेत. तुमचं काय नाव?
जयराम सुदाम गवळी.
काय सांगाल, या गावामध्ये काय विकास कामं आतापर्यंत झालेली आहेत आणि काय विकास कामं होणं अपेक्षित आहे?
आमच्या गावामध्ये भरपूर कामं झालेले आहेत नितीन पवार मार्फत.
हां
टाकी झालेली, पाण्याची सोय झालेली, आणखी फरशाचं कामं झाले, डांबरीकरण झालेले, सर्व सिमेंटीकरण सर्व.
हां, सर्व कामं केलेले आहेत.
अ, आपण जर बघितलं तर या ठिकाणी धरणांचं जाळं मोठं आहे. तुमच्या जयदर परिसरात अ, अर्जुन सागर धरण हे भव्य धरण झालेलं आहे. त्याच माध्यमातून ते दादासाहेबांच्या माध्यमातून झालं. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून नितीन पवारांनी गेल्या पाच वर्षात कामं केली का?
केलेले आहेत. आणि आता आम्हाला पाईपलाईन पण मंजूर झालेले आहे.
केलेले आहे. पाईपलाईन पण मंजूर झाली.
हां, अर्जुन सागर म्हणून एक.
तुमचं काय नाव?
राजू गांगर्डे.
काय करता?
शेती करतो.
शेती करता. काय सांगाल, एक युवा शेतकरी म्हणून दोन हजार चोवीसचा आमदार कळवण सुरगाण्याचा कोण अपेक्षित आहे?
नितीन पवार.
नि- का नितीन पवार?
कामं चांगले केलेले आहेत.
कामं चांगले केलेले आहे.
हो.
तुमचं काय नाव?
लालू शेठ.
काय करता? दुकान चालवता?
के दुकान.
तुमच्याकडे बहुधा नागरिक येत असतील, ज्या शासनाच्या योजना आहेत त्या लोकप्रतिनिधींच्या माध्यम माध्यमातून गावात पोहोचतात का?
हां, सगळा पोहोचेल.
सगळं पोहोचतात.
हां
लाडकी बहीण योजना पोहोचली का गावामध्ये?
हां.
एकंदरीत आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या योजना असतील, त्या या आमच्या गावामध्ये पोहोचत आहेत. आणि एकंदरीत आपण बघितलं तर नितीन पवारांच्या माध्यमातून हे कामं या ठिकाणी झालेल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आपण आता गावात जाऊन आणि गावकऱ्यांच्या ज्या अ, अ, प्रतिक्रिया आहेत ते घेण्याचा प्रयत्न करूया. लखानी फ- फाट्यानंतर आपण थेट पोहोचलो आहोत त्या लखानी गावामध्ये. आणि आपण जर बघितलं तर लखानी गाव म्हणजेच सुळे ग्रामपंचायत अ, ग्रुप ग्रामपंचायतलं हे अ, लखानी गाव आहे आणि त्याच ठिकाणी काही वस्ती आहे. अ, सकाळची वेळ आहे, महिला भगिनी शेतात काम करण्यासाठी जात असाव्यात, अ, म्हणून आपण त्यांच्याशी संपर्क करूया आणि एकंदरीत शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतात का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव ताई?
विजया वसंत गायकवाड.
ज्या शासनाच्या योजना आहे तुमच्यापर्यंत पोहोचतात का?
हो.
लाडकी बहीण योजना पोहोचली?
हो.
अ, कोणाच्या माध्यमातून पोहोचली?
नितीन पवार.
आमदार नितीन पवार होते त्यांच्या माध्यमातून पोहोचले.
हो.
अ, तुमचं काय नाव?
गीता.
गीता. अ, काय करता? शेती करता?
हो.
ज्या शासनाच्या योजना आहे, ज्या आरोग्याच्या योजना आहे तुमच्या गावापर्यंत पोहोचता का?
हो.
पोहोचता?
हो.
लाडकी बहीण योजनेचे किती पैसे मिळाले?
मग दर महिन्याला पंधरा.
दर महिन्याला पंधराशे असे भेटतात तुम्हाला.
हो.
मग आता ताई तुम्हाला हे शासन शासनाने या योजनेचे पैसे दिलेत, मग पुन्हा हेच सरकार पाहिजे का दुसरं पाहिजे? काय वाटतं?
हेच हेच सरकार पाहिजे.
हेच सरकार पाहिजे. आमदार अ, येतात का तुमच्या गावापर्यंत?
हो.
पोहोचतात?
हो.
अडीअडचणी जाणून घेतात?
हो.
अजून अ, आपण अ, मावशी तुमचं काय नाव?
मला बोलता नाही येत.
नाव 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 तर सांगा.
नाव मंदाबाई गायकवाड.
मंदाबाई गायकवाड. शेती करता?
हं. हा, शेती करता.
भेटली का लाडकी बहीण योजना?
मला नाही भेटणार पण मग हो म्हणे घेऊ.
फॉर्म हा फॉर्म फॉर्म भरला होता का?
हा, भरला होता पण नाही भेटणार.
भरला होता. हा, म्हणजे काही बँकेचा प्रॉब्लेम असेल.
हा, केव्हा शिवाय नेलं नाही त्यांनी होत.
केव्हा केवायसी होईना.
हा.
आपण जर बघितलं तर काही महिलांचे के वाय सी झाले नाही, परंतु या ठिकाणी बघितलं तर लाडकी बहीण योजना जी आहे ती अ, नागरिकांपर्यंत पोहोचलेली आहे. काही शेतकरी देखील आहेत, त्यांच्याशी संपर्क करूया. काय नाव तुमचं?
वसंत गायकवाड.
काय करता? शेती करता?
हा, शेती.
काय वाटतं, अ, वीस तारखेला मतदान होणार आहे, कोण उमेदवार आहेत माहिती आहे का?
हा. Nitin Pawar.
Nitin Pawar, J P Gavit, अजून अपक्ष आहेत.
J P गाय. हा.
कोण आमदार व्हायला पाहिजे कळवण सुरगाण्याचा?
आपला जे विकास कामं करतील तो आमदार व्हायला पाहिजे.
तो व्हायला पाहिजे.
हा.
तुमचं काय नाव का?
माझं नाव धनराज माधू गायकवाड.
काय करतो शेती?
हा, शेती व्यवसाय.
काय काय पिकवता शेतीमध्ये?
हा, कांदे, मका, सोयाबीन, बाजरी.
हं, बाजरी.
हं.
मग कांद्याला भाव होता का आता?
होता काय अडीच तीन हजार रुपये जात.
अडीच तीन हजार रुपये.
हां.
मग प यावेळेस परवडला का?
हा, परवडला ना.
परवडला.
हां.
या भागातले आमदार होते नितीन पवार, त्यांच्या माध्यमातून काय कामं झाले पाच वर्षामध्ये?
नाही, कामं मस्त भरपूर केले त्यांनी.
कामं भरपूर केले.
हो, रोड केले, परत अ, आम्हाला विहीर दिली, पाईपलाईन दिली, परत पाणी टाकी दिली, दोन सभामंडप दिले.
हं, हं. गावामध्ये पाच वर्षात केलं काम.
हो. हा, पाच वर्षात केलं काम.
दोन हजार चौदा ते एकोणावीस यावेळेस कळवणकरांनी जे पी गावित यांना संधी दिली होती, त्यावेळेस काही कामं झाले का?
नाही, काही नाही झालं. काही नाही झालं, काहीच काम केलं नाही.
काही नाही झाले, काहीच काम केलं नाही.
नाही.
मग या पाच वर्षात झाले कामं?
हां, झाले.
काय वाटतं आता तेवीस तारखेला आमदार म्हणून कोण होईल?
आपला नितीन भाऊच होईल.
नितीन भाऊच होईल.
हो हो.
गेल्या ते येत्या तेवीस तारखेला नितीन भाऊ आमदार होतील असं या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी विकास कामं भरपूर झालेले आहे आणि त्याच विकास कामांच्या जोरावर पुन्हा एकदा कळवण सुरगाण्याचा आमदार जो होईल तो नितीन पवार होईल असं या मतदारांचं मत आहे. म्हणून येणाऱ्या तेवीस तारखेला कळवण सुरगाण्याचा आमदार कोण हे आपल्याला बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी लखानी गावातून चक्कर मारत असताना आपल्याला काही शेतकरी दिसलेले आहेत आणि ट्रॅक्टर घेऊन ते आपल्याला आपल्या शेतात जात असावेत. अ, त्यांच्याशी देखील संपर्क साधणार आहोत. काय नाव तुमचं?
कांतीलाल शिवराम जोपळे.
काय करता?
शेती कर.
शेती.
हो.
काय काय पिकवता शेतीमध्ये?
मक्की, सोयाबीन, कांदे.
कांदे. कांद्याला भाव भेटला का यावर्षी? आता सध्या भेटला का?
कांद्याला भाव भेटला ना. हां.
मग आता वीस तारखेला मतदान होणार आहे, माहिती आहे का?
हो.
कळवण सुरगाण्याचा कोण होईल आमदार, काय वाटतं तुम्हाला? नितीन पवार आहेत, जे पी गावित आहेत, काही अपक्ष आहेत, काय वाटतं?
काय? ते काय
सांगता येत नाही. तुमचं काय नाव?
देवीदास पांडुरंग जोपळे.
काय करता शेती?
शेती.
काय वाटतं आता, अ, गेली पाच वर्ष आमदार होते नितीन पवार, त्यामधून त्यांचे दोन वर्ष कोरोनात गेले, तीन वर्ष खऱ्या अर्थानं काम करायला मिळाले.
हा.
त्या तीन वर्षात त्यांनी असं काय विकास कामं केली तुमच्या भागामध्ये?
हा, त्यांनी काम, सभा मंडप हे असं रस्ते असं अनेक कामे केले त्यांनी.
हं. अ- अनेक कामं केले.
हा.
दोन हजार चौदा ते एकोणावीस हा काळ अ, कळवण सुरगाण्याच्या जनतेने जे पी गावित यांना दिला होता.
हा. हा.
त्या पाच वर्षात काय विकास झाला त्यावेळेस?
नाही, तेव्हा काहीच कामं झाले नाही. एक पण त्यांच्या आमदारकीमधून एक पण काम झालेलं नाही.
काहीच कामं झाले.
काहीच काम नाही.
मग आता वीस तारखेला कळवण सु- कळवणची जनता नितीन पवारांमागं उभी राहील का जे पी गावितांमागे?
नितीन पवारांना.
नितीन पवारांमागे.
त्यांचं काम बघून.
आणि त्यांचं काम बघून त्यांनी आतापर्यंत बरेच कामे केलेले आहे.
हां.
आता आई सभामंडप, रस्ते असं अनेक कामं केलेले.
अनेक कामं केले. काही महिला भगिनी देखील आहेत. तुमचं काय नाव ताई?
गंगूबाई कांतीलाल जोपळे.
अ, जी शासनाची महत्वाकांक्षी योजना होती म्हणजे लाडकी बहीण योजना, ती पोहोचली तुमच्यापर्यंत?
हो हो, दिले पैसे.
दिले पैसे सगळे भेटले का?
हो, काढले.
काय केलं त्या पैशांचं?
हो, काढले. ते काय दिवाळी करीना.
दिवाळी करी.
हो.
मग आता परत त्या योजना चालू पाहिजे म्हणून आहेच सरकार पाहिजे का दुसरा पाहिजे, काय वाटतं?
हो, हायच पाहिजे आम्हाला.
आहेच पाहिजे.
हो.
आमदार म्हणून कोण पाहिजे?
नितीन पवार.
नितीन पवारच पाहिजे.
हो.
ये का पण तू तुमच्याकडं
मग ये ना, जे शिरीताई ये, ते पण येता मंदिर जवळ.
जे येता काही अडचणी जाणी घेता का?
हो. हो, चांगलीतला करतात.
म्हणून पुन्हा एकदा पण मतदान अं, त्यालाच करशील तुम्ही, दुसरा नाही.
हो. मग लाडकी बहीणला त्यांनीच पैसे दिले, आतापर्यंत कोणी दिला? कोणीच नाही दिले ना पैसे.
हां, पहिला ज्या सरकार होता ते कोणीच दिला नाही म्हणून त्यालाच अं, तेच यायला पाहिजे.
त्यांनी दिलाच नाही ना. मग हो.
जयदर पट्ट्यातून फिरता फिरता आपण सुळे या गावामध्ये पोहोचलो आहोत आणि माझ्या पाठीमागं आपण जर बघाल तर या ठिकाणी आपलं गाव सुळे असा फलक या ठिकाणी सुंदररित्या दिसतो आहे. आणि या अ, साईडला आपण बघितलं तर भव्य सभामंडप दिसत आहे. अ, फेवर ब्लॉक त्या ठिकाणी बसवलेले आहेत. अ, या ठिकाणी काही नागरिक बसलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधूया आणि एकंदरीत या कळवण सुरगाणा मतदारसंघाचा कोण होईल आमदार, त्यांच्या मनातला आमदार कोण हे जाणून घेण्याचा आपण अ, त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. नागरिकांशी थेट आपण संवाद साधूया. काय नाव तुमचं?
अशोक बर्डे.
काय करता शेती?
हो.
काय सांगाल, वीस तारखेला मतदान होणार आहे, कळवण सुरगाण्याचा आमदार अ, कोण होईल, कोणाकडे बघता?
जे पी गावित साहेबांकडे.
का जे पी गावित साहेब?
कारण जे पी गावित साहेब अ, म्हणजे गरिबांसाठी चांगले कार्य करता आणि फोन केल्यावर जे पी गावित साहेब उपलब्ध राहतात आणि कुठं पण असो, दवाखान्याचं काम असो, कुठं पण असो, त्यांना कॉल केल्यावर आमच्या स्पष्ट गरिबांच्या गोष्टी सोडवतात ते जे पी गावित साहेब, म्हणून जे पी गावित साहेबांनाच.
हां, उपलब्ध. हम्म. या ठिकाणी आपण तुम्ही ज्या ठिकाणी बसलात भव्य सभा मंडप दिसत आहे, पेवर ब्लॉक दिसत आहेत, हे काम कोणाच्या माध्यमातून झालं?
हे झालं पवार साहेबांच्या माध्यमातून.
नितीन पवारांच्या माध्यमातून.
हो.
मग अ, आता अजून काय विकास होणं अ, गरजेचं आहे, तुम्हाला काय वाटतं?
विकास होणं म्हणजे असं रस्त्याचं काम व्हायला पाहिजे. अजून बरेच हे मसन भूमीचं काम बाकी आहे तिकडे, रस्त्याचं चिखलात पावसाळ्यामध्ये त्या लोकांना जायला त्रास होतं, ते पण व्हायला पाहिजे.
हम्म. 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 जे पी गावित करू शकतील.
हो, त्यांना संधी दिली तर करू शकतील.
तुमचं काय नाव बाबा?
भाऊराव तुकाराम गवळे.
काय करता शेती?
शेती मजूर आहे.
आता वीस तारखेला मतदान होणार आहे बाबा, माहिती आहे तुला?
हां हां.
मग कोण आमदार म्हणून कोण पाहिजे, काय वाटतं?
जे पी गाय.
जे पी गावित.
हां.
का जे पी गावित पण?
हा गरीब ना कैवारी आहे तो.
म्हणून जे पी गावित.
हां.
तुमचं काय नाव बाबा?
देवराम पवार.
देवराम पवार.
हम्म.
काय शेतीच करता?
हा, शेतीच करीत.
अं, आता वीस तारखेला कोणाला मतदान करशील, काय वाटतं तुला?
J P Gavit.
J P गावितला.
J P
का जे पी गावितला पण?
J P Gavit चांगला आहे आमच्यासाठी, दुरून धा मारत होता असं.
हं. दुरून मारतो.
एकंदरीत आपण जर या ठिकाणी विचार केला तर गोरगरिबांचे कैवारी म्हणून आम्ही जे पी गावितांच्या पाठीमागे उभं राहू आणि पुन्हा एकदा त्यांना आमदार करू अशी जनभावना या ठिकाणी येते आहे. आपण सुळे गावानंतर आपण जर बघितलं तर अ, महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे ते म्हणजेच सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र. त्या मार्गावर जात असताना एक आपल्याला घर लागलेलं आहे आणि काही नागरिक त्या ठिकाणी दिसत आहेत. अ, त्यांच्याशी देखील आपण अ, संवाद साधून आणि एकंदरीत अ, त्यांचा आतापर्यंत काय विकास झाला, काय विकास होणं गरजेचं आहे आणि त्यांच्या मनातील आमदार कोण हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अ, आपल्यासोबत काही युवक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया. काय नाव भाऊ?
कैलास सोमनाथ भोये.
काय करता आपण?
शेतीच करतो.
शेती करता.
शेती.
काय सांगाल एक युवा शेतकरी म्हणून काय वाटतं या भागामध्ये आतापर्यंत काय विकास झाला?
हो. आमच्या भागात अ, भरपूर विकास झालेला आहे. रस्ते कामं झाले. जे काँग अ, डांबरीकरण रस्ते होते त्यांनी काँक्रिटीकरण केले.
हां, हां.
सभामंडप झाले. सिद्धेश्वरात भरपूर ठिकाणी जिथं लाईटची व्यवस्था नव्हती तिथे लाईट पोहोचली.
हं.
जुने को असं पोल वगैरे होते त्यांनी नवीन पोल दुरुस्त त्या टाकल्या.
हं, हं.
नवीन नवीन योजना भरपूर आल्या गावात.
भरपूर आल्या.
हो.
अ, या येणाऱ्या या येणाऱ्या निवडणुकीत अ, कळवण सुरगाणा मतदारसंघातून जे पी गावित आहेत, नितीन पवार आहेत, रमेश थोरात आहेत, काही अपक्ष आहेत.
स्वच्छता स्वच्छता आली.
आमदार म्हणून कोणाकडे बघता?
आम्हाला आता परत नितीन भाऊ पवारच आमदार योग्य आहे.
योग्य आहे.
हो. आम कामं करू शकतात ते आणि परत आपला माणूस आहे असं.
तुमची कामं करू शकतो. तुमचं काय? आपलं म्हणजे कधी त्यांना सांगताय.
<laughs> बरोबर. हो हो कधी आपल्याला अडीअडचण असते शेतकऱ्यांना.
परंतु जे पी गावित जर सांगितलं तर ते पण आदिवासीच आहेत, आपलेच आहेत.
हो हो ते
मग ते दोन हजार चौदा ते एकोणावीस संधी दिली होती, त्यावेळेस काम झाले का काही?
हो हो. नाही, कामं काही नाही झाले. कामं नाही झाले तेव्हा.
काही नाही झालं. तुमचं काय नाव?
माझं नाव शशी बाबूलाल गांगुर्डे.
काय करता आपण?
शेती. हो.
शेतीच करता. काय वाटतं वीस तारखेला जनता कोणामागे उभी राहील?
नितीन भाऊ मांग.
नितीन भाऊ मागच उभे राहील.
हो.
का पण असं त्यांनी काय असे ठोस अ, कामं त्यांचे काय आहे?
त्यांनी खूप कामे केले. रस्त्याचे काम म्हणा, दशक्रिया विधी असे शेड सर्व धक्का सिद्धेश्वरमध्ये लाईटी लाईटीची व्यवस्था, काही नवीन लाईनी टाकल्या, लाईटीच्या खूप विकास कामे केलेले.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. खूप विकास कामं केले.
हो.
खूप विकास कामं केलेत. काही एक महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया आणि एकंदरीत शासनाची महत्त्वाकांक्षी योजना लाडकी बहीण त्यांच्यापर्यंत पोहोचले का विचारणार आहोत. काय नाव?
मनीषा नामदेव गांगुर्डे.
काय शेती करता?
हो.
काय सांगाल मनीषाताई, जी लाडकी बहीण योजना आहे, शासनाने मोठा गाजावाजा केला, ती खेड्यागावात आणि तुमच्यापर्यंत पोहोचले?
हो.
पोहोचले?
हो.
पैसे भेटले त्याचे?
हो.
काय केले? दिवाळी साजरी केली?
हो.
अं, अजून काय म्हणजे आ- आरोग्याच्या योजना असतील त्या सगळ्या अं, पोहोचतात का गावापर्यंत?
हो.
पोहोचतात?
हो.
काय वाटतं मग आमदार म्हणून कोणाकडे बघता?
कोण यायला पाहिजे?
नितीन भाऊ.
नितीन भाऊ.
हो.
तुमच्या या भागामध्ये तीर्थक्षेत्र आहे सिद्धेश्वर, त्या ठिकाणी ते नेहमी येत असतील. अ, तुमच्याकडे येता का विचारपूस वगैरे करता करता म्हणून आता पुन्हा एकदा नितीन पवार पाहिजे.
हो. हो. भाऊ हां.
पुन्हा एकदा नितीन पवार पाहिजे. अ, खूप विकास कामं या भागामध्ये झालेली आहेत, म्हणून अजून विकास जर करायचा असेल तर नितीन भाऊंच्या पाठीमागे आम्ही आम्ही उभं राहू, अशी अ, वक्तव्य या ठिकाणी मतदारांनी केलेले आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.